नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार आठशे अकरा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण एक हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे अकरा हजार सातशे ऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसेच पुढील बाजार समिती लासलगाव आवक आली आहे अठरा हजार नऊशे पन्नास क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सत्तर रुपये जात आहे उन्हाळी कांदा.